नवनाथ भक्तिसार अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अजू मूळपीठवासिनी, पुंडलिकाच्या गोंधळा लागोनी, भक्तवरदे भवानी उभी असिसी माये तू. संत गोंधळी विचक्षण, कंठी मिरवता तुळसीभूषण, तेची माळा सुलक्षण जगामाजी मिरवसी. घालती तुझा प्रेम गोंधळ, कामक्रोधांचे देती बळ, गीत संगीत सबळ गुण गाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी संतुष्ट होसी माय भवानी, तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी सहाय्य करी जननी. मागीले अध्यायी रसाळ कथन, गणादी सकळांचे केले नमन, उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविधी कथियले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती, तयांची कामना भगवती पूर्ण करावया येईका. तरी श्रोती सिंहावलोकनी कथन, श्री दत्तदेव आणि उमारमण भागीरथी विपिना कारण पाहत पाहत चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षोवृक्षी, त्याची न्याये उभय पक्षी गमन करती तीराते. सहज चालती विपिन वाटी, तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी, बाळतनु पाठपोटी अस्थित्वचा उरल्या पै. जटा पिंगट नखे जळमट कंटकारी पादांगुष्ठ, कार्पासमय झाली दृष्ट त्वचा लिपटली अस्थिसी. सर्वांगे शिरा टळटळाट दिसती अवनी नामपाठ ध्वनिमात्र शब्द उठे. चलनवलन नयनांचे ऐसा पाहुनी तपोजेठी, विस्मय करतो आपले पोटी म्हणती ऐसा कलिपाठी तपी नेनो कोणीच. अहो विश्वामित्र प्रकरणी दिसतो तपी हा मुकुटमणी, तपार्थ कामना अंतःकरणी करणी कोण याते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येथ, तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तयाते. कवना अर्थी कैसा भाव उचंबळला कामार्णव, तरी लिप्सेचा समूळ ठाव काय तोही पहावा. येऊनी त्यापरी अत्रिनंदन, शिवानंद सुक्तिक सुढाळ रत्न, श्रवणपुटी स्वीकारून तयापासी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी, म्हणे महाराजा तपोजेठी, कवन कामना उदेली पोटी, ते वरदवरा ते मिरवावे. ऐसे वरदाचे वाग्वट, मच्छिंद्र श्रवण करिता झंकट, नम्र भाव धरुणी प्रगट तया लागी बोलत. कर्णी शब्द पडता सुखस्थिती, दृष्टी काढूनिया वरती, पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो. भ्रूसंकेते करुणी नमन, दाविता झाला निज नम्रपण, जो की ईश्वरी आराधन प्राप्तीलागी उदेला. बोले महाराजा कृपासरिता, तुम्ही कोण ते सांगावे आता. 12 वर्षे काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी, तरी त्वचित सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे धरणी.
तरी प्रसाद नग अभ्युत्थानी स्थापुनी जाई महाराजा. ऐसे तयांचे वागुत्तर ऐकोनी तोषला अनुसया कुमार. म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज म्हणती. जो व्याघ्रपदी ऋषिजन्म अत्री ऐसे तया नाम. तयाचा सूत मी दासोत्तम मही लागी आधारलो. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी. उदेली जे तपोजेठी शब्दसंपुटी मिरविका. एरू म्हणे वरो दोस्तू कामना वरी एक भगवंतू. ऐसे वदता झाला अतितू पदावरी लोटला. जैसी सासुऱ्या बाळा असता अवचट दृष्टी पडे माता. हंबरडोनी धावून येता ग्रीवे मिठी घालीतसे. किंवा अवचट वत्सा भेटता गाय. मग प्रेम लोटी चित्त सदैव. तेने परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. 12 वर्षे तपाचे श्रम ते आजी फळले मानून उत्तम. सांडोनी सकळ आपला नेम पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदयी गहिवरले दुःखलेश. नेत्रींचे झरे विशेष पदावरी लोटले तै. तेने झाले पादक्षालन पुढती बोले करी रुदन. हे महाराजा तू भगवान मही माझी मिरवशी. रुद्र विष्णू वीरची सदय त्रिवर्गरूपी देह ऐक्यमय. ऐसे असुनी सर्वमय साक्षीमयी असी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती. पडलासे किमर्थ अर्थी अपराध गळी सेवोनिया. ऐसे म्हणोनी वारंवार ग्लानित करी नमस्कार. क्लेश नगीचे चक्षुद्वार सरिता लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बा हे न करी चिंता. प्रारब्ध मंदार चळाची सरिता ओघ ओघिल आताची. मग वरद हस्ते स्पर्शनी मौळी करणी ओपीत मंत्रावळी. तेने अज्ञान दशा काजळी फिटोन गेली तात्काळी. जैसे महात्म्य भारती उदय दृष्टी करता गभस्ती. मग अंधकाराची व्याप्ती फिटोनिया जाय तात्काळ. तेवी दत्त वरद घन ओळता गेले सकळ अज्ञान. मग चराचर सकळ जीवन जैसे हेलावले दृष्टीसी. ना आठवे काही दुजेपण झाले ऐक्य ब्रह्म सनातन. जैसे उदती सरिता जीवन जीवनास जीवन समदिसे. ऐसे झालिया जीवन समदृष्टी आत्रेय धरता झाला पोटी. म्हणे बारे योगी धुजरटी इंदिरावर कोठे तो सांग. एरू म्हणे जी ताता ईश्वरा वाचूनी नसे वार्ता. जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे ऐकोनी वागुत्तर ग्रीवा तुकवी अत्रिकुमार. मग सशिष्याचा धरुनी कर चालता झाला महाराज तो. सहज चालता चाले नेटी आले आदिनाथ प्रेमदृष्टी. मच्छिंद्र मर्दुक.
कमळ धाटी पदावरी वाहतसे. शिवे पाहोनी मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी. मग प्रेमसरितेच्या लोटप्रवाही धरला हृदयी तात्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी. या शिष्या ते अभ्यासोनी सकळ सिद्धी मिरविका. जे वेदकारणांचे निजसार, जे सर्वोपकारांचे गुहागर, सकळ सिद्धीचे अर्थ माहेर निवेदितु महाराजा. जारण मारण उच्चाटन शापदापि निवारण शरादीप अस्त्रादि निर्वहन मंत्रशक्ती त्या वर्त्या. जो जैसा कर्मवीजे पाठ हाती होती दैवते वर्ती भेट वंशवरद वाक्पट मस्तकी स्थापोनी जाताती. वरुण आदित्य सोमस्वामी भौम शक्रादी यमदमी शिवशक्ती कामतरणी वर देऊन उठवले. विष्णू विरंची कृपाकृती वरदबीजे देऊन शक्ती ते मंत्र अस्त्र अपारगती हृदयामाजी हेलवला. असो सद्विद्येचा मंत्राचळ उभवोनिया अत्रिबाळ क्षणमात्र वेचुनी केला सबळ सिद्धतरणी जेऊता. नागबकादी वातास्त्र नगनागादी महावज्र पावक जलधी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग जाता झाला योगमार्ग. परी संप्रदाय योजिनी योग कानफाडी मिरवला. पुढील भविष्य जाणून संप्रदाय केला निर्माण. षडरूप जोगी दर्शन कानपाडी मिरवले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शैली देऊन भूषण ऐसे परी करुणी प्रमाण अत्रिनंदन पै गेला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमोनी निघाला आदिनाथ महिवरी नाना तीर्थ शोध करीत चालिला. तो भ्रमण करता सप्तशृंगी येता झाला महायोगी. अंबिका वंदोनी मनोमार्गी सप्रेम स्थिती गौरवली. करीत वैखरी अंबास्तवन तो आले कल्पने मन की ही काही तरी कवित्व साधन लोकामाजी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजोनिया शाबरी विद्येस मनामाजी ठसवली. या परी अनेक कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित. परी वरद गुंती वश्य दैवत केउते रीती होतील. मग अंबेपासी अनुष्ठाने करिता झाला सप्तदिन. वेदबीजांचे अभिषिंचन अंबेलागी करीतसे. तेणे जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागोनी. बारे कवन कामना मनी वेधली ते मज सांग. एरू म्हणे ओ जगज्जननी शाबरी विद्येचे कवित्व कामनी. वेधकपरी वरा लागोनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामिनी. मग त्या सिद्धाचा हात धरुणी मार्तंड पर्वती पै नेला. तेथे नागवृक्ष अंचित्य थोर तरु नोहे तो सिद्धीचे माहेर. दृश्यादृश्य केले पर महातरू नांदतसे.
तेथे करुणी बीजी हवन तरु केला दृश्यमान. तो कनकवर्ण दैदिप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूच्या शाखोपांती नाना दैवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवंती देवतांची सांगे त्या. ती दैवते धुरंधर 52 वीर मूर्तिमंत असती तरुवर. नरसी कालिका महिषासुर महम्मदा झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोदंडपाणी रामेश सूर्य नामी तेथे 12 मूर्तिमंत नांदतसे. पायरी जलदेवता असती नव. कुमारी धनदा नंदा नाव विमळा मंगळा ज्ञानप्राप्ती व लक्ष्मी आणि विख्याता. यापरी चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी षंड वितंडा तरुभाग विराजल्या. काळ व्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्ध भैरव रुद्र ईश्वरी गणभैरव अष्टभैरव हे असती. यापरी शस्त्र अस्त्र यामिना दमी धुमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. यापरी शंखिनी डंकिनी यक्षिणी त्या समुच्चय असती 12 जणी अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्य अनिमा गरिमा ईशत्वा विशित्वा प्रतिमा महिमा एवंच अष्टसिद्धीनामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत 52 वीर सकळ दैवत तया तरूच्या शाखा व्यक्त करुनिया बैसले. ऐसे दृष्टी पाहिले सर्वही. ती पाहता न बोलती काही. यावरी अंबिका करी काही निवेदनी नाथा ते. बारे ऋष्यमूक पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी काचित आहे बा. दक्षिण ओघी सरिता जात ते काठी महाकाळी दैवत स्थाने असती जाण तेथ भगवती ते नमावे. तेथून पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निगुती. परिबा तेथे श्वेतकुंडे असती तोय भरित महाराजा. तरी शुक्लवेल कवळीनी हाती एक एक सोडावा कुंडाप्रती. ऐशी कुंडे एकशती हस्तिपद समान आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली सकळ सरल्या परत पाऊली. पाहत यावे ती वल्ली सकळ कुंडा माझारी. जया कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल. तया कुंडी स्नान वहिले करुणी जीवन प्राशिजे. ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त. तै 12 नामी जपावे आदित्य मूर्छे माझी असता पै. मग प्रत्यक्ष होईल तमांतक मौळी घ्यावा तो हस्तक. पुढे काचकुपिका भरुणी उदक येथे यावे महाराजा. मग 12 नामी करुणी सिंचनी तरु न्हाणावा तया जीवनी. तेव्हा दैवते प्रसन्न होनी वरदान तू ते देतील पा.
परी एकवेळ न घडे ऐसे, खेपा घालाव्या षण्मास. एक एक दैवत एक खेपेस, प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगोनी माय भगवती, गेली आपुले स्थानाप्रती. एरू पावला अंजनपर्वती, सरितापात्री ओघाते. काळी महाकाळी देवतांस, नमोनी निघाला काननास. परी कवळोनी शुक्लवेलास, कुंडालागी शोधीतसे. असो एकशत कुंडे पाहोन, तितुक्यात शुक्लवेल स्थापोन. पुन्हा पाहे परतोन सकळ कुंडा माझारी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र, ते वेल पाहे साचोकार. तो दृष्टी पडले पल्लवाकार, स्नान तेथे सारिले. स्नान झालिया उदकपान, होताची व्यापिले अतिमूर्छेन. परी द्वादशनामी मंत्रसाधन, सोडिले नाही तयाने. परी मूर्छा ओढवली अति तुंबळ, शरीर झाले अतिविकळ. स्वेद नेत्रे गेला अनिळ, देह सांडोनी तयाचा. ब्रह्मांडातोनी अंतर्ज्योती, तोही वेधो पाहे अंती. तरी आदित्य नावे जाण होती, जपा लागी नित्य करीत. जैसे जागृती घडून येत, तेची स्वप्नी जीव घोकीत. तोची न्याय उरला हेत, जीव जपी अर्कातो. ऐसे संकट घडता थोर, खाली उतरला प्रभाकर. कृपे स्पर्शोनी नयनी कर, सावध केला महाराज. मग कामनेचा पुरवोनी हेत, मस्तकी ठेविला वरदहस्त. म्हणे बारे योजिला अर्थ, सिद्धी पावसी येणे तू. ऐसे बोलूनी आदित्य गेला, तेणे काचकुपिका भरुणी वहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला, येऊनी नमी अश्वस्थ. आदित्य नामे करुणी चिंतन, आदित्य तेथे झाला प्रसन्न. म्हणे महाराजा काय कामना निवेदावी मज आता. एरू म्हणे कवित्व करीन, तया साह्य तुवा होऊन. मंत्रविद्या तव नामाने फळास येवो महाराजा. अवश्य म्हणूनी तमभंजन, मंत्रविद्या साध्य करून. बांधला गेला जललोचन मंत्रशक्ती कार्यार्थ. ऐसा सप्तमास एरझारा करून, दैवतांसी करुणी घेतले प्रसन्न. मग शाबरी विद्येचा ग्रंथ निर्मून, बंगालदेशी चालता झाला. असो ऐसी गोरक्ष कथा, वदला आहे किमयागार ग्रंथा. तेथे किमयांची स्थाने सर्वथा सांगितली आहेत जी. परी प्रथम अवघड करणे, ते मानवाते नये घडोन. ते अवतारी असती परिपूर्ण, म्हणून घडले तयासी. परी सांगावया कारण, स्वमुखे गोरक्ष वदला आहे कथन. त्या ग्रंथाचा आश्रय पाहून, नवही योगी वर्णिले ग्रंथी. तरी श्रोती तया ग्रंथा, दोष न ठेवावा सर्वथा. संशय आलिया किमयागार विलोकावे विचक्षणी. मुळा वेगळे काही कथन येत नाही जी घडोन. म्हणोनी सकळ संशय सांडून ग्रंथ श्रवणी स्वीकारा. या परी बळेची चाळवोनी दोष निंदोनी जो का मांडील हरुष. विकल्पपंथी मिरवता जगास पावेल वंश बुडितो. अनेक वाणी जाईल झडून नरकी पडेल सप्तजन्म. आणि जन्मोजन्मी शरीरे करून क्षयरोग भोगील तो. असो आता तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बांगाल देशी. तेथे फिरत तीर्थवासी हेळा समुद्री पातला. तये देशी चंद्रगिरी ग्राम तेथे नरसिंहाचा झाला जन्म. सूरज पिता विप्रोत्तम कृतीदेवी कुशी झाला तो. असो तेथे जाऊनी नाथ सहज भिक्षेसी हिंडता गावात. तो तेथे भविष्य उत्तर कथेत काय वर्तले ते ऐका. तया गावी गौड ब्राह्मण सर्वोपदयाळ तया नाम. वसिष्ठ गोत्री आचार नेम सकळ धर्म पाळितो. आधी तपन यजन याजन स्नान संध्या माझी निपुण. तयाची कांता गुणोत्तम सरस्वती नामे मिरवतसे. सदा सुशील लावण्य खाणी की नक्षत्रपाती विराजे मांडणी. वाटे काम इच्छा धरुणी मनी तेथे येऊन बैसला. की स्वर्गी मेघांचे मंडळ पाही तेथोनी चपळा उदया येही. की अर्क होऊनी गृही गोसावी तेज भिक्षा मागतसे. जियेचे अधर पवळ देठी द्विज विराजती वरती थाटी. जैसे रत्ने हेमी शेवटी स्वतेजे तगडी मिरवतसे. भाळ विशाल सोगयांजन कुंकुमरसे शोभले गहन. मुक्ता नक्षत्रे कबरी संगीन चंद्र बिजोरा विराजवी. नासिक सरळ आकृती ते शुक्तिका रत्न हेमगुप्ती. मुक्तनळे जैसे गभस्ती नासिक पात्री विराजले. कर्णबिंदी वलयाकृती हेममुकुटी ढाळ देती. रत्न ताटके नक्षत्रपाती करू वशती पातले. असो ऐसी शृंगार खाणी सकळ संपत्ती नटली कामिनी. रूपवंती सकळ गुणी जगामाजी मिरवीतसे. परी उदरी नाही संतान परम तेने उचंबळुनी योग काम. न आवडे धंदा धामाश्रम सदा वियोग बाळाचा. देवदेवारे उपाय अनेक करती झाली कामनादिक. परी अर्थ कोठे उदयदायक स्वप्नामाजी आतळेना. ना आवडे आसन वसन गात्र विकळ मिरवती निराश गात्र. शून्यधामी चित्त पवित्र नांदनुकी नांदतसे. प्रपंच मानती अतिहीन जैसे दीपाविन शून्य सदन. की सकळ स्वरूपी दाराहरण परी नासिकहीन मिरवतसे. की व्रजा उपरी गिरे गोमट की परी वस्तीस दिसे तळपट. तेथे पाहता दार्मी पिष्ट कांडती ऐसे वाटे की. की तरुविण अरण्य कर्कश की सरिताविण जैसे विरस. मग ते क्षणिक पशुमात्रास भयंकर दरी वाटतसे. की शरीरी चांगुलपण परिधानिले वस्त्राने भूषण. परी चतुस्कंधी शवदर्शन सुगम काही वाटेना. ते शरीर घ्राणाविण आप्तवर्गा ते वाटे हीन. तेवी सर्व उपचार कांते लागून संसारहीन वाटतसे. ऐसे असता भावस्थिती गृही दर्शिली योगमूर्ती. नाथ मच्छिंद्र अंगणाप्रती अलक्ष सवाल वदतसे. तव ते कांतेने पाहुनी त्याते चरणी लोटली शोक भरिते. आणोनी शीघ्र वस्त्र आसनाते विराजिला महाराज. आपण बैसोनी नाथा निकट सांगती वियोग शोक अल्हाट. हृदयी भरुनी नेत्रपाट क्लेशांबू मिरवले. म्हणे महाराजा अनाथनाथा तुम्ही सर्वगुणी विद्येसी जाणता. तरी मम हृदयी शोक सरिता नाशा जळा वाहतसे. म्हणी तरिया ते उपाय काही सांगा म्हणून लागते पाही. पुन्हा स्पर्शोनी मौळी प्रवाही कवन शब्दा वाढवीतसे. पुढे ठेवूनी भिक्षान्न पुन्हा कवळी मोहे चरण. आणि नेत्रा घनांची वृष्टी जीवन पदमहिते संचितसे. तेने मच्छिंद्र चित्त सरिते मोह सराटे अपार भरुते. शब्दे तोय गोय मिरवित होते सुख सरितेसी. म्हणे ओ साध्वी क्लेशवंत किमर्थ कामनी चित्त. ते मज वदकी चित्तार्थ सकळा मुक्ती लाहिल की. ऐसे शब्द वर्ग उगमा ऐकोनी बोले द्विजरामा. म्हणे महाराज योगद्रुमा संतित नाही वंशाते. तेने वियोग खदिरांगर झकट करीतो अतितीव्र. तेने करुणी चित्त शरीर दाह पावे महाराजा. ऐसे क्लेश चित्तशक्ती कदा न वसे धैर्य पाठी. दुःख गोंधळी शोकपाती नृत्य करी कवळुनी. तरी हा शोक वडवानळ जाळू पाहे धैर्य जळ. त्यात स्वामींनी होऊन दयाळ शोकाग्नी ते विझवावे. ऐसी वदता वाघ भगवती प्रेमा उधेला नाथ चित्ती. मग आदित्य नामे मंत्र विभूती महाशक्ती निर्मितसे. नाथा करी भस्म चिमुटी तेथे वीर्य करी रहाटी. मग ते भस्म तपोजेटी ते हाती ओपीतसे. म्हणे माय ओ शुभाननी हे भस्म चिमुटी करी कवळुनी. घेई सेवी आपले शैनी निशी माझी जननीये. म्हणशील भस्म नोहे पूर्ण गभस्ती जो हरिनारायण उदो कीर्ती. प्रभा मिरवोनी त्रिजगती मोक्षमांदुसा मिरवेल. तरी तू सहसा हळवटपणी कामना न वरी भस्मासनी. म्याही पुढील भविष्य जाणोनी चिद्भवानी वदवली. या भस्माचा प्रताप स्थित तव उदरी होईल जो सुत. तया ते अनुग्रह देऊनिया स्वतः करीन सर्रास ब्रह्मांडी. मग तो सूत न म्हणे माय सकळ सिद्धीचा होईल राय. जैसा खगी नक्षत्रमय शशिनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांडभरी कीर्तिरश्मीचे तेज बिवरी. आणि वंद्य होईल चराचरी मानव दानव देवांदिका. तरी माये संशय न धरिता भक्षी भस्म सांडोनी चिंता. ऐसे सांगुनी सकळ वार्ता नाथ उठे तेथुनी. यावरी बोले शुभाननी की महाराजा योगधामी तुम्ही केव्हा याल परतोनी सुतानुग्रह उपावया. नाथ ऐकोनी बोले तिथे म्हणे ऐको सद्गुण सरिते. पुन्हा येईन देई उपदेशाते 12 वर्षा उपरांती. ऐसे वदोनी शब्द सुडाळ निघता झाला सिद्धपाळ. तीर्थ उद्देशी नाना स्थळ मही लागी लंघितसे. एरीकडे भस्म चिमुटी सदृढ बांधुनी ठेवली गाठी. हरुष न राहे पोटी उचंबळोनी दाटलासे. मग ती सवेची नितंबनी जाऊनी बैसे शेजार सदनी. तेथे 7-5 व्रजवासिनी येऊन त्या स्थानी बैसल्या. ते त्या जाया शब्द रहाटी सहज बोलती प्रपंच गोष्टी. त्यात ही जाया हर्षपोटी कथा सांगेती आपली. म्हणे मायो ऐका वचन चित्त क्षीण झाले संततीविन. परी आज आला सर्वार्थ घडोन तो श्रवण पुटे स्वीकारा. एक अकस्मात माझ्या सदनी बोवा आला कान फाडवणी. कानपाडी केवळ तरुणी माते दिसुनी आला तो. मग म्या त्यासी स्तवोनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद ओपुनी माझे हाती गमन करिता झाला तो. तरी तो प्रसाद भस्म चिमुटी माथे दिदली पुत्रवृष्टी. परी सांगुनी गेला स्वये होटी भक्षण करी शयनात. तरी मायो सांगा नेती तेने वाढेल काय संतती. एरी ऐकून न मानिती तेने काय होईल गे. अगे ऐसी सोंगे महीवरती किती एक ठक बहु असती. नाना कवटाळे करुणी दाबिती जग भोंदिती जन्निये. आणि दुसरा त्यात आहे अर्थ कानफाडे कवटाळे व्यक्त. नाना परींच्या विद्या बहुत तयापासी असती ओ. काय ओ सांगू शुभगात्री कानफाडे कृत्रिम मंत्री. जाया पाहुणी शुभगात्री करती कुत्री मंत्राने. मग ते तया ते सवे घेऊनी हिंडती वस्ती क्षेत्र मेदिनी. रात्री माझी कांता करुणी सुखशयनी भोगती ते. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करिता त्यासी जाण माया. तू कोणाकडुनी भ्रमात या पडली आहेस जनिये.
परी हे आम्हासी दिसते उघट. तू शुभानन जाया अति बरंवट. पदरी बांधुनी घेतले कपट यात बरवे दिसेना. ऐसे बोल बोलता युवती भवव्याघ्राची झाली वस्ती. मग ती परम विटुनी चित्ती सदनाप्रती आलीसे. मग ती कवळुनी भस्म चिमुटीसी येती झाली गोठ्यापासी. तेथे गोरज केरांसी मिरवलीसे उकरडा. तया माझी भस्म चिमुटी सांडती झाली ते गोरटी. तया माझी हरिजेठी संचार करी महाराज. जो नवनारायण कीर्तिध्वज प्रत्यक्ष विष्णू तेजपुंज. हरी ऐसे नाम साजे कीर्तिरत्ना माझारी. असो ऐसी अदैव रहाटी करुणी जाती झाली गोरटी. सदनी येऊनी प्रपंच दिठी सदा सर्वदा मिरवतसे. असो ऐशी कथा अवसर पुढे निवेदू ग्रंथ सादर. तरी श्रोती क्षीरोदकसार पुढील अध्यायी स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शुक्तिका नवरत्नयुक्त. तुम्हा श्रोत्यांचे कर्ण ग्रीविते भूषणाते शृंगार हो. यापरी निंदक खळ दुर्जन असो त्यांचे कांजीपण. तयांचे निंद्य वचन ऐकोन सांडो नका क्षीरोदका. धुंडी सुतमालूचे वचन नरहरी वदे जगसुगम. भावार्थ गुणी गुंफन माळ स्वीकारी श्रोत्यांसी. स्वस्ती श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर द्वितीय अध्याय गोढा अध्याय. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवति. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार द्वितीय अध्याय समाप्त.